नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही नाश्त्यासाठी बेत केला आहे मिसळचा आणि आम्ही आलो आहे जुनं ते सोनं असे परांजपे हॉटेलमध्ये. खूप जुनं असे हॉटेल आहे आणि इकडची मिसळ खूप फेमस आहे. एकदम साधं पद्धतीचे हे हॉटेल आहे, पण इकडची जी मिसळ किंवा इतर जे पदार्थ भेटतात ते एकदम जुन्या काळातील त्याची टेस्ट ती अजूनपर्यंत टिकवून ठेवली आहे. इकडे जी बसण्याची मांडणी आहे ती एकदम साध्या पद्धतीची आहे आणि आम्हाला राहावे नाही म्हणून आम्ही एक मिसळ इथे घेतली आहे. खरं तर आम्ही पार्सल सगळ्या मिसळ घेणार होतो, पण एक मिसळ आम्ही इथे टेस्ट करणार आहोत आणि बाकीची मिसळ आम्ही आता पार्सल घेत आहोत.
परांजपेची मिसळ पार्सल पण आणली आहे, तिकडे पण आम्ही खाल्लेली एक प्लेट. आणि आता बघा मस्तपैकी हिरवा वाटाण्याची मिसळ आहे, तरी पण एकदम मस्त दिली आहे. पाव आम्ही नॅशनल बेकरीमधून घेतलेले आणि हा त्यांचा चिवडा, मिसळ स्पेशल चिवडा.
आणि त्यातलं मिक्स करायला लागेल, तेव्हा डबा आणतो.
तर आता बघूया आपण टेस्ट. चिवडा मिक्स केलाय. यांच्याकडे वैशिष्ट्य म्हणजे हा पोहा चिवडा आहे जे ते मिसळ बरोबर देतात. आता मिसळ काढली आणि आता मी पोहा चिवडा मिक्स करतोय. आणि आम्ही थोडंसं फरसाण पण ॲड करतोय. फरसाण घरीच होतं. तर मस्त अशी आता आमची मिसळ तयार झालेली आहे. अंशला मिसळ पाव आवडतो. कसं आहे टेस्ट? छान आहे. ओके.
आणि मंदिराच्या बाजूलाच सुंदर असं दृश्य आहे.
आणि ट्रेन स्टेशन पण आहे तिथे.
हा ब्रिज आहे, समोर स्टेशन आहे
चिपळूण स्टेशन.
चिपळूण स्टेशन.
ए, ते बघ फिश बघ तिथे कसे मध्ये बाउन्स
हा, तेच सांगतोय.
आणि इथे तुम्ही बघू शकता मध्ये मध्ये
होत आहेत. ते बघ, ते बघ, ते बघ मध्येच.
कुठे?
फिश असे वरती येतात.
असे मध्येच पाणी येत आहे बघ ना.
हा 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 हा.
तिथे जाऊ शकतो इथे.
ब्लू गाय.
लोकेशन चालू झालाय.
दास्तां है ये, कहाँ ये मंजिलें कौन सी, ना वो समझ सके ना हम. मस्त पहिल्यांदा फणस आलेत या झाडाला आमच्या. मागे एक झाड आहे, त्याला फणस येतात. तर बघू शकता मोठे असे छान असे फणस आलेत. हे आहे सुरण, पायनॅपलचं झाड. तशी बरीचशी झाडं आमच्या कंपाऊंडमध्ये. आणि हा दिसतोय तुम्हाला श्रेयस. श्रेयस आणि यांचं क्रिकेटची मॅच चालू आहे. छान असं वातावरण आहे सध्या. काल पाऊस पडल्यामुळे सध्या तरी एवढं गरम वाटत नाहीये. आणि अंशने आउट केलंय श्रेयसला.
सो आता आम्ही जात आहोत गुहागर बीचला आणि मस्त सगळेच आहोत आम्ही. हे बघा. Hi guys. Hi. Oh hello.
Hi.
So see see you all on the beach. मस्त पण काम चालू होतं तेव्हा माहितीये ना.
पुढं
इकडे ना, तू इकडे ना, यांच्या पकड हात आणि आणि इथे हात.
आम्ही गुहागर बीचला पोचलोय ऑलमोस्ट फॉर्टी फाय मिनिट्स आमच्या गावापासून. आणि लहान मुलं खूप एन्जॉय करणार आहेत.
Stand that thing.
Okay okay. हा बघा सुंदरसा गुहागर बीच, आमचा one of the favourite beach आहे. गावी आल्यावर आम्ही नक्की इथे येतो. अंशला तर इथे यायला खूप आवडतं. एक भिंत बांधली जाते, माहित नाही पावसाळ्यात पाणी भरपूर येतं म्हणून एक संरक्षण भिंत अशी बांधतायत. ते बघू शकता ऑलरेडी इथे बनवली आहे. Yes, you guys enjoying? Yay! <laughs> Rick, Rick enjoy, Rick enjoy. Rick इकडे बघ.
पाणी आलं की जम्प कर. चलो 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 ये ये.
वन वन टू.
थांब थांब. One two three.
हा, कर कर कर. काढला काढला.
वहिनी.
परत या इकडे. तू हे घे, हे घे रिक, तू हे स्पून घे, स्पून. हा, ते पिंक वाला कर ओपन आता वरती. क्लॅप कर रिक, क्लॅप कर.
रिक रिक.
आणि आता आम्ही रिटर्न चाललोय. मागे बघा मस्त असं सनसेट चालू आहे. खूप धमाल केली मुलांनी. आणि आता आम्हाला ऑलमोस्ट सात वाजलेत. घरी जातपर्यंत एक तास होईल. तर तोपर्यंत पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.